खैर झाड संवर्धन धोक्यात, वनरक्षकांचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचा आरोप. रत्नागिरी तालुक्यातील ग्रामीण भागात मौल्यवान खैरझाड ही झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात. ही झाडे केवळ पर्यावरणीय समतोल राखण्यासाठीच नव्हे, तर औषधी गुणधर्म व पारंपरिक उपयोगासाठी सुद्धा महत्त्वाची मानली जातात. मात्र अलीकडच्या काळात खैरझाडाच्या संरक्षणाबाबत वन विभागाचे व विशेषतः वनरक्षकांचे गंभीर दुर्लक्ष होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही महिन्यांपासून खैरझाडाची अनधिकृत तोड, साले काढणे व नुकसान सुरू आहे. व्यापारी बाजारपेठेत खैराच्या लाकडाला मोठी मागणी असल्याने बेकायदेशीररित्या झाडे तोडली जात आहेत. या तोडीविरोधात योग्य ती कारवाई न करता वनरक्षक मौन बाळगत असल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पर्यावरणप्रेमींचा इशारा आहे की अशा प्रकारे खैर झाडांचे नुकसान झाले तर स्थानिक पर्यावरणीय चक्र बिघडेल. पावसाचे प्रमाण, मातीची सुपीकता तसेच औषधी संसाधनांवर त्याचा परिणाम होणार आहे. खैर झाडाचे औषधी उपयोग म्हणजे दातांचे रोग, त्वचारोग व पचनाशी निगडीत आजारांवर ग्रामीण भागात पारंपरिक उपचारासाठी वापरले जाते. त्यामुळे ही झाडे नाहीशी होणे म्हणजे ग्रामस्थांचा आरोग्य व्यवस्थेलाही मोठा धोका निर्माण होईल. याबाबत ग्रामस्थांनी वन विभागाकडे वारंवार तक्रार दाखल केल्या असून खैरझाड संवर्धनासाठी तातडीने पावले उचलावीत, बेकायदेशीर तोड करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. वन विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र अधिकाऱ्यांनी याविषयी काहीच बोलण्यास नकार दिला. त्यामुळे या प्रकरणात वनरक्षकांची भूमिका व कारवाईबाबत अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे.